हॅलो, नमस्कार सर्वांना. आजच्या व्लॉगमध्ये मी भाग्यश्री तुमचे स्वागत करते. तर आज मी थोडंसं मॉर्निंग रुटीन दाखवणार आहे. आजचा वार आहे गुरुवार आणि आज शेवटचा गुरुवार म्हणता येणार नाही, कारण अजून एक पाचवा मार्गशीर्षमधला गुरुवार आहे. तरीसुद्धा मी आज उद्यापन करणार आहे, कारण पुढचा गुरुवार एखाद्या वेळेस मिळणार नाही. त्यामुळे मग यावेळेला चौथ्या गुरुवारीच मी आज उद्यापन करून घेणार आहे. म्हणजे पूर्णाचा नैवेद्य वगैरे आज संध्याकाळी आल्यावरती स्कूलमधनं करणार आहे. तर ही आहे सकाळची वेळ. सकाळची सगळी कामं झाली, आंघोळ वगैरे झालेली आहे. आता स्वयंपाक पूजा हे बाकी आहे. तर पूजा करत करत स्वयंपाकाचंही काम करायचं आहे. तर बघूया आता कसं काय करायचं ते. साधारण आठ वाजले असतील. तर आता म्हणलं दहा वाजता स्कूल आहे, दोन तासात आपल्याला पूजा आणि स्वयंपाक हे आवरायचं आहे. आर्या आजारीच आहे, कारण ती रात्रीपासून उलट्या करत होती, त्यामुळे ती झोपलेली आहे. आणि गौरांग बाहेर बसलेला होता वाचत, त्याची आता परीक्षा आहे एम टी एसची, त्यामुळे त्याचं वाचन चाललेलं होतं बाहेर. तर म्हणलं आधी पंचामृत तयार करून घेऊया. त्यासाठी दूध तापायला ठेवलं, वाटीमध्ये दही घेतलं, साखर गूळ घातलेला आहे, तूप घातलेलं आहे आणि आता कोमट दूध करून मी याच्यामध्ये ओतणार आहे, म्हणजे व्यवस्थित पंचामृत तयार होईल पूजेच्या वेळेपर्यंत. तर स्वयंपाकामध्ये सगळ्यात आधी मी इथे पावट्याची उसळ करून घेणार आहे. पावट्या शिजायला थोडा वेळ लागतात, त्यामुळे म्हणलं आपली पूजा होईपर्यंत इकडे पावट्याची उसळ होऊन जाईल, म्हणजे ते डब्याला देता येईल गौरांगला आणि दुपारी जेवणालाही होईल. तर इथे माझा तर उपवासच असतो, खिचडीही करायची आहे अजून, पण ते पूजा झाल्यानंतर खिचडी आणि भाकरी करणार आहे. आज गौरांगला डब्यामध्ये भाकरीच देणार आहे. तर इकडे उसळ आधी करून घेत आहे मी, पंचामृत करून ठेवलेले आहे. आणि इथे बघा कांदा मस्त बारीक चिरलेला आहे, तो परतला, त्यात लसणाच्या बारीक तुकडे करून टाकलेले आहेत. हळद तिखट नेहमीप्रमाणे नॉर्मलच आहे, वेगळं काहीच नाही त्याच्यात. आणि इथे पावटे, घरचे पावटे आहेत, तर हे व्यवस्थित असे इथे परतून घेणार आहे, वाफवून घेणार आहे थोडंसं पाणी घालून. आणि त्यानंतर मग शिजायला ठेवणार आहे जरा अजून थोडं जास्त पाणी घालून, म्हणजे छान उसळ तयार होते. हे कुकरला वगैरे शिजवून घ्यायला जर आपण घेतला ना तर त्याची चव पण थोडी म्हणजे लागत नाही एवढी, आधी आपण उकडून घेतलं तर. त्यामुळे इथे मी डायरेक्ट फोडणीला दिलेले आहेत. तर इथे आता म्हणलं उसळ होईपर्यंत आपण पूजा करून घेऊ. तर आधी देवपूजा चाललेली आहे आणि देवपूजा झाल्यानंतर पुढे मी गुरुवारची पूजा मांडणार आहे. तर बघा आज उद्यापन केलं तरी चालतं. बऱ्याच जणींना शंका असते की पाचवा गुरुवार आहे, अमावस्या आहे, त्या दिवशी केलं तरी काहीच हरकत नाही. शेवटी महालक्ष्मी किंवा लक्ष्मीचं व्रत हे अमावस्या वगैरे असं काही म्हणजे नाही मानलं तरी चालतं, ते आपल्या मानण्यावर असतं. पण द मला सवय आहे चौथ्या गुरुवारी उद्यापन करायचं, त्यामुळे मी करत आहे. पण या समजा हा गुरुवार चुकून समजा मिळालाच नसता तर मला त्या गुरुवारीच म्हणजे पुढच्या पाचव्या गुरुवारीच करण्याची वेळ आली असती. त्यामुळे असं काही नसतं, आपण अमावस्या वगैरे असं काही मानायचं नसतं. देवधर्म आपलं जे काही व्रत असेल हे करायचं असतं. तर बघा इथे पूजा व्यवस्थित मी मांडून घेत आहे. आता देवपूजा झाली, त्यानंतर पाटावरती छान लाल असं ब्लाऊज पीस अंथरलेलं आहे आणि हे मी दर गुरुवारचं इथं असं पिशवीत भरून ठेवत होते एकत्र आणि त्याला हात वगैरे नव्हता लावत. तर बघा इथे तांदूळ घेतलेले आहेत, अक्षदा घेतलेल्या आहेत पाटावरती कापडावरती आणि त्याच्यात असं अष्टदल कमल तयार केलं. त्यानंतर इथे मी कलशाला हळदी कुंकवाचे असे पट्टे ओढून घेत आहेत. चार हळदीचे चार कुंकवाचे असे खालून वरच्या बाजूला पट्टे ओढून घेत आहे. आणि जरी आपण ह्या चौथ्या गुरुवारी उद्यापन केलंच तरीसुद्धा समजा पुढचा गुरुवार आता जो आहे अमावस्येचा, तरी त्या गुरुवारी पूजा मांडायची, उपास करायचा, हे करायचंच असतं. काही जण तर वर्षभरसुद्धा हे व्रत अगदी मनापासून करतात. म्हणजे जर एखाद्याची काही इच्छा असेल आणि ती जर या व्रतामुळे पूर्ण झालेली असेल तर ते वर्षभरसुद्धा पूजा मांडतात दर गुरुवारी. तर इथे बघा आता गणपतीची पूजा आधी करून घ्यायची आहे. त्याच्या आधी इथे मी आचमन करून घेतलेलं आहे. त्यानंतर गणपती म्हणून इथे सुपारीची पूजा आधी करून घेणार आहे आणि मग आपल्या कलशाची पूजा करून घेणार आहे. तर बघा इथे आपला गणपती बाप्पा असणाऱ्या सुपारीचं छानपैकी असा अभिषेक झालेला आहे आणि आता याला हळदी कुंकू लावून पूजा करून ह्याची घ्यायची आहे. त्यानंतर कलशामध्ये हळद कुंकू अक्षता तर घातलेल्या आहेत, रुपया सुपारी. आणि इथे बघा सगळे जे फळं असतात त्या फळांच्या फांद्या इथे व्यवस्थित अशा या कलशातल्या पाण्यामध्ये ठेवून घेतलेले आहेत. आणि नारळाला सुद्धा कुंकवाचे आणि हळदीचे पट्टे ओढून घ्यायचे आहेत खालून वर आणि व्यवस्थित असा नारळ आपल्याला ॲडजस्ट करून त्याला बघा मी हा मुखवटा आणलेला आहे, म्हणजे दोन वर्ष झाले असतील आणलेला आहे. तर छान वाटतं याच्यामुळे आणि त्यामुळे असं रूप छान दिसतं देवीचं. सगळे दागिने वगैरे असे घातले की असं वाटतं धावून आली देवी, म्हणजे छान प्रसन्न वाटतं आपल्याला सुद्धा बघायला. आणि इथे गेज वस्त्र घालून घेतलेलं आहे, गजरा वगैरे, गजरा खरा नाही आहे. आणि मला फुलंसुद्धा मिळाली नाहीत आणि फळंसुद्धा मिळाली नाहीत, म्हणजे सकाळी मिळाली नाहीत पूजेच्या वेळेला. दुपारपर्यंत दारावर वगैरे आले तर ते मिळून जातील, त्याचा काही प्रश्न नाही, फक्त सकाळच्या वेळेला नाही मिळाली. तर इथे पंचामृताचा नैवेद्य दाखवला आहे गणपतीला, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला. त्यानंतर साईडला अशी छान रांगोळी काढून घेतली साध्या पद्धतीने. जास्त डेकोरेशन करायला वेळ नसतो सकाळी, कारण खूपच गडबड असते आणि रोजच्या दिनचर्येमधून याला सुद्धा वेळ काढून आवरून जायचं असतं, त्यामुळे सिंपल आपलं पूजा केलेली आहे. तर जवळजवळ नऊ वाजले मला ही पूजा आवरायला. त्यानंतर आरती केली आणि मग राहिलेला स्वयंपाक होता तो केला, कारण दहा वाजेपर्यंत आवरून जायचं होतं. तर बघा इथे आरती करून घेत आहे. दोनच आरत्या केल्या, म्हणजे एक पहिले गणपतीची आणि त्यानंतर जी पुस्तकामध्ये आपल्या महालक्ष्मीची असते ती. आणि पूजा केल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता की कशी छान पूजा झालेली आहे. सिंपल पण छान अशी पूजा आपली दिसत आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता कशी झालेली आहे पूजा. वाटलं तर कमेंट करून नक्कीच सांगा. आवडला व्हिडिओ तर लाईक करा. तर इथे आपली छान अशी पूजा झाली. आता यानंतर स्वयंपाक आवरायचा आणि स्कूलला जायचे आहे. तर तुम्ही इथे बघू शकता आपली पूजा होईपर्यंत उसळ छान अशी शिजायला म्हणजे शिजलेलीच होती. मग फक्त म्हणलं शेंगदाण्याचं कूट वगैरे घालून अजून एक पाच मिनिट परतूया आणि मग गॅस बंद करूया. खिचडी करायला कढई ठेवली पण तेल संपलेलं होतं, मग तेल काढून घेतलं पहिल्यांदा. या डेली यूजचा हा कंटेनर आहे तेलाचा, याच्यामध्ये काढून घेतलं. मिरच्या कट केल्या, तोपर्यंत कढईतलं तेल तापलेलं होतं. तर ती वेळी नाही वापरली कारण कांदा वगैरे कट केलेला होता त्यानं, त्यामुळे धुतली धुवायची राहिलेली होती, त्यामुळे सुरीनं मी कट करून घेतल्या मिरच्या. यावेळेस बटाटा नाही घातला खिचडीमध्ये, फक्त मिरची घातलेली आहे. खरं तर काही खायचं नसतं पण कसं या दम निघत नाही खरं तर स्कूलमध्ये. घरी असल्यावर काही वाटत नाही, पण स्कूलमध्ये वगैरे घेऊन जायची. खरं तर नाही जात, पण उपासाच्या वेळेला नाही जात, पण तरीसुद्धा घेऊन जायची थोडीशी टिफिनमध्ये मी घेऊन जाते. गेली तर खाते, नाही तर कधी कधी खातसुद्धा नाही, कारण खिचडी हा प्रकार असा आहे की तो म्हणजे खाऊच वाटत नाही. पण आता केलेली आहे तर, आणि मुलांनासुद्धा आवडते नाश्त्याला. आरूला तर काही द्यायचीच नव्हती, तिला उलट्या वगैरे झाल्या त्यामुळे, पण गौरांगला आवडते तर त्याला देणार. इथे उसळ बघा झालेली आहे आणि छान झालेली होती उसळ, तुम्ही इथे पाहू शकता छान दिसत होती आणि आता चव छानच झालेली होती. गौरांगने सांगितलं टिफिनमध्ये खाऊन. तर इथे भाकरी करायला घेतलेल्या आहेत. गौरांगला म्हणलं की तू भाकरी ने आज टिफिनमध्ये, कारण एकट्यासाठी कुठे चपाती करायची. आर्या तर खाणारच नव्हती, ती आजारी असल्यामुळे. तर तिला फक्त सांगितलं भात वगैरे खा.
अरे कसं वाटतंय? उलटी येते का आता? शाळेत येणार आहेस का? नाही ना? बाय, जाऊ मी.
जा.
मळमळतंय का? पोटात दुखतंय का?
थोडं दुखतंय.
बडीशेप देऊ का? लिंबू सरबत पी जरा वेळानं आजीकडनं आणि तूप भात खा. काय गरम भात खायचा तूप घालून.
हम्म. हम्म.
बाय.
बाय.
पेपर बुडणार की आरूचा?
तर इथे बघा, ही आहे संध्याकाळची वेळ, म्हणजे सहा साडेसहा झाले असतील आणि अगदी स्कूलमधून आल्यानंतर मी डाळ वगैरे शिजायला घातली आणि लगेच स्वयंपाकालाच लागले, कारण असा पुरणाचा वगैरे स्वयंपाक असला की आधी टेन्शन येतं, त्यामुळे लवकर होणं महत्त्वाचं. तर इथे छान अशा पुरणपोळ्या आज माझ्या सगळ्याच फुगलेल्या होत्या आणि करायला पण छान वाटलं आणि खायलासुद्धा छान वाटलं. तर बघा तुम्ही इथे पाहू शकता किती छान पुरणपोळी फुगत आहे, अगदी टम्म अशी फुगलेली होती बघा इथे तुम्ही पाहू शकता. आणि हे जे तेल नाही आहे, हे तर पातळ केलेलं तूप आहे, ते मी लावत आहे. तर बघा छान अशी टम्म फुगल्या सगळ्याच पोळ्या, ज्या काही तर ज्या काही आठ दहा पोळ्या केल्या त्या सगळ्या फुगल्या आणि खरंच छान चवीलाही छान झालेल्या होत्या, आमटीही छान झाली आणि शेवयाची खीर, असा साधा वरण भात, अशीच म्हणजे साधा मेनू केलेला होता, लवकरही होणारा.
तरी त्या दोघांना सात मुलगे झाले. एक मुलगी झाली. मुलीचं नाव होतं श्याम श्यामबाला. एके दिवशी अचानक देवीनं म्हातारीचं सोंग घेतलं.
तर इथे बघा आर्या वाचत आहे.
फाटकन वस्त्र त्या ल्याली, हाती काठी घेतली, आधारला हळूहळू पावलं टाकीत आली. राणीला भेटायला वा वाड्याशी आली अन आरोळी दिली, आहे का कुणी घरी? घा घालील का कुणी घास? दासी आली बाहेर. म्हातारी दिसली समोर. तिनं विचारलं, कोण तू ग? कोण तू? कोण ग तू? कुठून आलीस? काम काय काढलंस? तुझं नाव काय? गाव काय? हवं आहे तुला? म्हातारी सांगू लागली हळू आवाजात. त्यात तशात खोकलाही येई मधून मधून. म्हातारी म्हणाली, माझं नाव कमलाबाई, द्वारके द्वारकेहून आले इथं राणीला भेटायला.
तर आर्या बरी झालेली होती, दवाखान्यात जाऊन आल्यामुळे, औषध घेतल्यामुळे ठणठणीत झालेली होती, त्यामुळे तिने छान अशी कहाणी वाचली.